सेल्समन म्हणून काम करणाऱ्या इसमाने चोरले करोडो रुपयांचे दागिने. ठाणे येथील राजवंत ज्वेलर्स येथे सेल्समन म्हणून कामाला असणाऱ्या इसमाने तेथील मालकाचा विश्वास संपादन करून थोडं थोडं करून एक करोड पाच लाख रुपयांचं सोनं लंपास केलं. त्याला नौपाडा पोलिसांनी मोठ्या शिताफीने पकडून त्याच्याकडून बासष्ट लाख दहा हजार रुपये किमतीचा माल हस्तगत केला आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे यांनी पत्रकारांना दिली. फिर्यादी सुरेश पारसमल जैन याच्या राजवंत ज्वेलर्स येथे सेल्समन म्हणून कामाला असलेल्या राहुल जयंतीलाल मेहता याने नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते नऊ मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीत मालकाचा विश्वासघात करून त्याच्या ताब्यात विक्रीसाठी दिलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी अडतीस छोटे मोठे सोन्याचे हार, सोन्याचे चोवीस जोडी कर्णफुले, तीन सोन्याचे चैन, पाच सोन्याचे बाजूबंद असा एकूण एक करोड पाच लाख रुपये किमतीचा सोन्याचे दागिने घेऊन तो फरार झाला होता. तो कामावर यायचा बंद झाल्यानंतर त्याच्या ताब्यात दिलेल्या मालाचा हिशोब केल्यानंतर त्यात बरेच सोने कमी असल्याचं मालकाच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्याप्रमाणे पाचशे आठ प्रमाणे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या गुन्ह्याचं गांभीर्य बघून अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, पोलीस निरीक्षक गुन्हे कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी एपीआय मंगेश भांगे त्यांच्या पथकाने आरोपीचा शोध सुरू केला. आरोपी हा पोलिसांना गुंगारा देत मीरा रोड, मुंबई, इंदोर, गुजरात अशा वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होता. पोलिसांनी आरोपीचे नातेवाईक, पत्नी, मित्र यांच्या हालचालीवरती लक्ष ठेवून त्याचा शोध घेतला असता आरोपी हा त्याच्या मैत्रिणीला भेटण्याकरिता मीरा रोड येथे येत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे सापळा रचून पोलिसांनी त्याला अटक केले. त्याने गुन्हा कबूल केला. राजवंत ज्वेलर्स येथे कामाला असताना त्या दुकानातून सोन्याचे दागिने चोरून ओळखीच्या ज्वेलर्स यांना विकून आलेल्या पैशातून मौजमजा केल्याचे त्याने सांगितले. चोरीला गेलेल्या मालापैकी बासष्ट लाख दहा हजार रुपयांचे नऊशे ग्रॅम सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. तर उर्वरित दागिन्यांच्या बाबत आरोपीकडे सध्या तपास सुरू आहे.
नौपाडा पोलीस स्टेशन येथे पंचवीस मार्चला नौपाड्यातील राजवंत ज्वेलर्स आहेत, त्यांनी तक्रार दिलेली आहे की त्यांच्या दुकानामध्ये दागिन्यांचा अपहार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचे जे नोकर आहेत राहुल मेहता यांच्यावरती संशय व्यक्त केला. त्यानुसार आपण I P C चारशे आठ प्रमाणे राहुल मेहता याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि आमच्या डिटेक्शन टीमने अल्प कालावधीतच त्याचा शोध घेऊन त्याच्याकडून त्याला अटक करून त्याच्याकडून नऊशे ग्रॅम सोनं रिकव्हर करण्यात केलेलं आहे.